हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
तिडके पाटील विद्यालयात वन्यप्राणी संरक्षणावरील जनजागृती, वन विभागाचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील रयत शिक्षण संस्थेचे मारुतीराव दगडूजी तिडके पाटील विद्यालयात वनविभाग कोपरगाव यांच्यामार्फत वन्य बिबट म्हणजेच बिबट्यापासून संरक्षण या विषयावर जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मोरे RK यांनी केले. याप्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पवनकुमार चांदगुडे तसेच प्रमुख मान्यवर अजिंक्य बांभोरकर, वन्यजीव डिरेक्टर नागपूर, श्रद्धा पडवळ, वनरक्षक कोपरगाव, विलास डघळे, वनरक्षक श्रीरामपूर, शार्प शूटर आदी अधिकारी उपस्थित होते. पत्रकार नवनाथ उल्हारे यांनीही उपस्थिती दर्शविली. अजिंक्य बांभूरकर यांनी विद्यार्थ्यांना सध्या परिसरात वाढलेल्या बिबट्या हालचालींचा गंभीर मुद्दा समजावून सांगत रात्री शेतीत एकटे न जाणे, रानावनात अथवा मोकळ्या ठिकाणी एकटे न फिरणे आदी काळजीपूर्वक पाळावयाच्या सूचनांची माहिती दिली. ऊसतोड हंगामात स्थलांतरित कामगार व नागरिक रात्री बाहेर पडत असल्याने धोका अधिक वाढतो, असे ते म्हणाले. कार्यक्रमाचे आभार कुशारे DN यांनी मानले. कार्यक्रमासाठी पर्यवेक्षक दवंगे SU, Sarbande NH, Gode SM, Bagul GM, Thorat KG, Sonawane SV, Gunjal BG, Kadam NR, Chaudhari HS, Kolhe ML, Bhujbal PH, Gopale SK, Kapadnis HD, Landge VJ, Mohan Jadhav, Pawar SS, Kapse KD यांनी परिश्रम घेतले. कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.